Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
खांडबारा-डोगेगाव रस्त्यावरील पुलावर वाहन चालकांची कसरत, वाहतूक विस्कळीत. पुलावरील प्रवाशांची होत आहे फरफट, प्रशासनाच्या कामावर प्रश्नचिन्ह. नवापूर तालुक्यातील खांडबारा-डोगेगाव रस्त्यावरील नव्याने बांधण्यात आलेल्या पुलामुळे वाहन चालकांना सध्या प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. खांडबारा गावाजवळ असलेला हा पूल वाहतुकीसाठी मोठा अडथळा ठरत आहे, कारण पुलाचे काम पूर्ण होऊनही भरावासाठी मातीचा वापर केल्याने येथे सुमारे 1 ते 1.5 फुटाचा मोठा खड्डा पडलाय. यामुळे वाहन चालकांची मोठी गैरसोय होत आहे. रिक्षा आणि चारचाकी वाहनांना या खड्ड्यांमुळे पुलावरून जाण्यासाठी अक्षरशः कसरत करावी लागत आहे. काल तर या पुलावर वाहतूक पूर्णपणे थांबली होती, ज्यामुळे प्रवाशांना तासनतास अडकून पडावे लागले. आश्चर्याची बाब म्हणजे प्रशासनाची मदत न मिळाल्याने संतप्त वाहन चालकांनी स्वतःच पुढाकार घेऊन दगड आणि माती टाकून हा खड्डा तात्पुरता बुजवला. त्यानंतरच थांबलेली वाहतूक पूर्ववत झाली. या घटनेमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. नागरिकांनी तात्पुरती सोय केली असली तरी प्रशासनाने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरत आहे. लवकरात लवकर या ठिकाणी मुरुम टाकून भरावाची कामे पूर्ण करावीत अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. विसरवाडीहून आमचे प्रतिनिधी समीर पठाण, Panchanaama News, नवापूर.